परमेश्वर काशीनाथ पाटील, मुक्काम रामहिंगणी.
कशी सुरुवात केली होती jersey पालन?
हे jersey पालन करण्यास सुरुवात दोन वासरा आधी पाळली, त्याच्यापासून चालू केलं. करत करत आपलं दुधाला जरा भाव बरा होता, आता थोडा जरा कमी आहे दुधाला भाव.
आता ह्याचं वैरणीचं
आता किती गाय आहेत?
गाय आता 12 गाय आहेत. दोन वासरापासून 12 गाय झाल्या.
त्याला वैरण काय काय खाद्य?
खाद्य कडवाळ, मका, मुरघास.
मुरघास. आता एवढा तुम्ही खर्च करता, परवडतंय गाईला? दुधाला भाव
गाईला परवडत नाही, पण आता थोडं कसं आहे माहिती आहे का, दुसरीकडे कामाला जाण्यापेक्षाही परवडतं आहे. पण आज
किती लिटर संकलन होतं दररोज?
दररोज एका टायमाला 100 लिटर, दोन टायमाला 200 रुपये, 200 लिटर,
200 का? आता सध्या भाव काय आहे?
33 34 साधारण 40 रुपये भाव पाहिजे गाईला.
परवडतंय आपण?
हा, परवडायला काय मग आता काय करायचं, उद्योगच तेवढा करायचा, आता काय करायचं.
महिन्याला किती उलाढाल आहे?
हा, महिन्याला होती एक 1.5 लाखाची, एक 1.5 लाखाची होती.
महिन्याला उलाढाल किती? सगळं जाऊन?
सगळं जाऊन नाही, एक 50,000 रुपये राहते महिन्याला.
कोण बघतंय सगळं?
सगळं काय नवरा बायको बघताय, गडी नाही काय नाही.
पण राहतंय काय ह्याचा परत ह्याचा खर्च पण आहे आरोग्याचा, यांच्या गोळ्या औषध काय.
आरोग्याचा नाही काय करत, काय नाही काय नाही काय नाही, तसं थोडं थोडं असते, लागते थोडं थोडं.